छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज हे महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहेत ती महाराष्ट्राची अस्मित आहे अशा महापुरुषांचा सन्मान आपण राखला पाहिजे ज्यांचा आदर्श आपण डोळ्यासमोर ठेवून सतत कार्यरत राहिले पाहिजे आणि म्हणून त्यांच्या सन्मानार्थ छत्रपती संभाजी महाराज उद्यान जंगली महाराज रोड डेक्कन या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचे स्मारक झाले पाहिजे अनेक दिवसांपासून छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा बसविण्यासाठी संभाजी ब्रिगेड अग्रेसर राहिले परंतु जाणून बुजून या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं जात आहे पुतळा बसविण्यासाठी विलंब केला जात आहे अनेक निवेदनं पुण्याची माजी महापौरवणा तसेच आयुक्तांना देण्यात आलेली आहेत तरीसुद्धा जाणीवपूर्वक या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं जात आहे किंवा यामागे कुणीतरी अदृश्य शक्ती अदृश्य हात काम करीत आहेत हा पुतळा या ठिकाणी बसूच नये अशी कुणाची तरी मनस्वी इच्छा आहे की काय अशी आम्हाला शंका येत आहे यावेळी संभाजी ब्रिगेडचे शहराध्यक्ष अविनाश मोहिते जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर गाडगे उत्तम कामटे सिद्धार्थ गोंढाळकर अविनाश गोड़के ज्योतिबा नरवडे आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते आम्ही एक प्रतिकात्मक त्या ठिकाणी बसवणार

सर्वांना असं जय जयजी जाऊ बांधवांनो आज संभाजी ब्रिगेड पुणे जिल्हा आणि पुणे शहराच्या वतीने सन्माननीय पुणे महानगरपालिकेचे आयुक्त भोसले साहेब यांना एक निवेदन दिलेलं आहे हे निवेदन कशा पद्धतीने होतं आणि कशाचं होतं हे या आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी सांगणार आहे संभाजी ब्रिगेडच्या अनेक वर्षापासून अशी मागणी आहे की संभाजी उद्यानामध्ये म्हणजे डेक्कन या ठिकाणी जंगली महाराज रोडला हे उद्यान आहे या उद्यानामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा बसवला पाहिजे परंतु हा पुतळा बसवण्यासाठी जाणून बुजून कुणीतरी व्यक्त्य आणतंय टाळाटाळ ताल करत आहे असा आम्हाला या ठिकाणी प्रथमचा संशय निर्माण झालेला आहे कारण त्याच्यामध्ये स्ट्रक्चर उभं केलेलं आहे पुतळा सुद्धा जवळजवळ तयार झालेला आहे तरीसुद्धा अनेक निवेदन देऊन अनेक वेळा अधिकाऱ्यांशी बोलून अनेक वेळा आमदार खासदारांशी बोलून सुद्धा हा पुतळा बसवला जात नाही मग संभाजी ब्रिगेडनं गेल्या तेवीस तारखेला जे संभाजी ब्रिगेडचं अधिवेशन पुणे शहरामध्ये बालगंधर्व हो या ठिकाणी पार पडलं संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून या ठिकाणी प्रशासनाला इशारा देण्यात आलेला होता की जर तुम्ही लवकरात लवकर हा पुतळा बसवला नाही तर प्रतिकात्मक पुतळा संभाजी ब्रिगेड त्या उद्यानामध्ये बसवणार आहे म्हणून प्रशासन खडबडून जागं झालं आणि ते ठिकाणी पोलीस बंदोबस्त लावण्यात आला पोलीस बंदोबस्त लावून संभाजी ब्रिगेडला तुम्ही रोखू शकत नाही हे प्रशासनाने लक्षात घेतलं पाहिजे मालवण मध्ये जो पुतळ्याचा विटंबना करण्याचा प्रकार झाला ज्या मनुवादी आपटेनं हा पुतळा घडवला तो आपटे छत्रपती शिवाजी महाराजांच्या डोक्यावरती या ठिकाणी खून दाखवतो आणि त्या खुनीचा संदर्भ वेगळ्या पद्धतीने तो सोशल मीडियामध्ये मांडतो आणि त्याच्यावरती चर्चा केली जाते की ही खून का दाखवली कशा पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या डोक्यावर घाव केला कुणी केला याचा संदर्भ पुराव्यानिशी त्या ठिकाणी मांडण्यात येतोय याच धरतीवरती संभाजी ब्रिगेडचं निवेदन देताना आयुक्तांना अशी मागणी होती की त्या पुतळ्याची टिंटी आम्हाला पाहण्याची मुभा द्या भले तुमचं प्रशासन किंवा तुमचे पोलीस अधिकारी असतील तुमचे काही वॉचमेन बीचमॅन जे काही असतील ते आमच्या सोबत द्या या पुतळ्याची आम्हाला एकदा सहनिशा करू द्या की हा पुतळ्यावरती तसा काही प्रकार केलाय का विटंबना करण्याचं तसे काय कुणी विचार केलाय का कारण हे लोक जाणून बुजून खोटा इतिहास दाखवण्याचा सतत प्रयत्न करतात मग एकाच जातीचे लोक याच्यामध्ये का जोडले जातात किंवा त्यांचंच नाव प्रामुख्याने काय येतं छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज महासाहेब जिजाऊ यांचा खोटा इतिहास या महाराष्ट्रामध्ये का मानला जातो याचं विश्लेषण झालं पाहिजे आणि संभाजी ब्रिगेड कुणालाही या ठिकाणी सुट्टी देणार नाहीत संभाजी ब्रिगेड एकदा खवळले की खवळले मग ते आग्या मोवळे मागं लागल्याशिवाय राहत नाही एवढं आपण लक्षात ठेवायचं आहे संभाजी ब्रिगेड अनेक वेळा प्रशासनाला इशारा देऊन सुद्धा जर प्रशासन काम करत नसेल तर मग आमच्या पुढे दुसरा पर्याय राहत नाही म्हणून अल्टिमेटम देण्यात आलेला आहे की जर तुम्ही पंधरा दिवसामध्ये या उद्यानामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा बसवला नाही तर येणाऱ्या काळामध्ये संभाजी ब्रिगेड स्वतः त्या ठिकाणी जाऊन पुतळा बसवणार आहे आज संभाजी जिल्हा जिल्हाध्यक्ष उत्तम कामटे या ठिकाणी उपस्थित होते त्याप्रमाणे उत्तरचे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर गाडगे होते आमचे वरिष्ठ उपाध्यक्ष ज्योतिबा नरवडे होते सिद्धार्थ कोंडाळकर असंख्य संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते प्रशासनाला आम्ही पुन्हा एकदा या ठिकाणी इशारा देतोय पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री श्रीमान अजितदादा पवार साहेब आपल्याला विनंतीवाजा इशारा या माध्यमातून महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आपल्याला विनंती वाचा इशारा या माध्यमातून या विषयाची आपण तात्काळ गंभीरतेने दखल घ्या नाहीतर महाराष्ट्रातला शिवप्रेमी शंभूप्रेमी जर खवळला तर मग मात्र याला कोणी थोकू शकत नाही छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज महासाहेब जिजो यांच्या पदस्पर्शानं पाहून झालेले हे पुमी आहे हे पुण हे पुण्यनगरी आहे म्हणून या पुण्यनगरीतून छत्रपती संभाजी महाराजांचा स्मारक उभं राहणं ही काळाची गरज आहे कारण त्या उद्यानामध्ये जर तुम्ही फेरफाटका मारायला गेलात बांधवांनो तर त्या ठिकाणी असंख्य तरुण तरुणी वेगवेगळे चाळे करताना आपल्याला पाहायला मिळून येतात मग कोण काण्यात कोपऱ्यात बसलेले कोण इकडे बसलेले कोण झाडाखाली बसलेले मनास लज्जा निर्माण होईल असा प्रकार त्या ठिकाणी घडतोय शेजारून मेट्रोचा त्या ठिकाणी मेट्रोचा हे चाललेला आहे त्या मेट्रोच्या ह्याच्यामध्ये बसून जर डब्यातनं तुम्ही खाली पाहिलं तर संभाजी उद्यानातलं चाललेला घडलेला चाललेला प्रकार तुम्हाला दिसतोय मग तुमच्या मुलांनी यांचंच हे घ्यायचं का त्या ठिकाणावरून शालेय विद्यार्थी रोज ये जा करत असतात मग त्यांनी त्यांचाच अनुग्रह घ्यायचा का त्यांच्याकडे बघून काय शिकायचं आहे म्हणून आमची मागणी आहे की छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा त्या उद्यानामध्ये बसला पाहिजे कारण त्यांच्याकडे पाहून आपल्याला एक विचार आपल्याला त्यांचा घेता येईल अशा महामानवांची विचारशैली आपल्या डोक्यात घेता येईल आणि त्यांच्यापासून एक नवीन ऊर्जा आपल्याला निर्माण करता येईल किंवा ती ऊर्जा आपल्याला संपादन करता येईल म्हणून संभाजी ब्रिगेडची कित्येक वर्षांची मागणी की लवकरात लवकर तात्काळ त्या उद्यानामध्ये संभाजी महाराजांचा पुतळा बसवला गेला पाहिजे अन्यथा संभाजी ब्रिगेड प्रतिकात्मक पुतळा आपल्याला पुढील काळामध्ये त्या ठिकाणी बसवलेला पाहायला मिळून येईल या ठिकाणी संभाजी ब्रिगेडचे उत्तरचे उत्तरचे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर गाडगे त्यांना विनंती करतो की दोन शब्द या ठिकाणी आपण मनोगत व्यक्त करायचं सर्वांना जे जाऊ संभाजी ब्रिगेडच्या वतीने साधारण सात ते आठ वर्षापासून छत्रपती <चली> संभाजी महाराज पार्कमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा बसावण्यात या ह्यावा यासाठी पाठपुरावा करण्यात येतोय तरीसुद्धा या प्रश्नाला जाग येत नाही आम्ही अनेक वेळा त्यावेळेच्या तत्कालीन महापौर मुक्ताताई टिळक तसेच मूळ यांना आम्ही भेटलो त्यांना आम्ही समरवेच्या स्टाईलने समजवण्याचा प्रयत्न केला प्रेमा समजवण्याचा प्रयत्न केला पर त्यांचं फक्त एकच उत्तर प्रोसेस चालू आहे आणि आम्ही बसवणार आहोत आता आम्हाला असा प्रश्न पडला आहे शंभूप्रेमी म्हणून या भाजप सरकारला छत्रपती संभाजी महाराजांची एलर्जी आहे का कारण यांच्याकडे जर निधी कमी असेल तर समस्त संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी कार्यकर्ते संपूर्ण महाराष्ट्रातले आम्ही वर्गणी काढून तो पुतळा बसू कारण छत्रपती संभाजी महाराज हे सहित पूर्ण भाजप सरकारला छत्रपती संभाजी महाराजांची एलर्जी आहे का कारण यांच्याकडे जर निधी कमी असेल तर समस्त संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी कार्यकर्ते संपूर्ण महाराष्ट्रातले आम्ही वर्गणी काढून तो पुतळा बसू कारण छत्रपती संभाजी महाराज हे आमच्या सहित पूर्ण महाराष्ट्राची अस्मिता आहे तेवीस ऑगस्टला संभाजी ब्रिगेडच्या मेळाव्याला आमचे महासचिव संभाजी ब्रिगेडचे महासचिव सौर्भराजा खेडेकर आणि अध्यक्ष म्हणूनराधा आखरे यांनी महापालिकेला इशारा दिला होता की आठ दिवसाच्या आत छत्रपती संभाजी महाराज पार्कमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा बसण्यात यावा अन्यथा संभाजी ब्रिगेडचा दणका यांना देण्यात येईल त्यानुसारच आज आम्ही संभाजी ब्रिगेडचे पुणे शहराध्यक्ष अविनाश मोहिते मी चंद्रशेखर गाडगे तसेच उत्तम कामठे आणि आमचे सर्व पदाधिकारी महत्त्वाचे आम्ही आज भोसले साहेब जे आयुक्त आहेत पुणे महापालिकेचे यांना आम्ही ज्या विचारण्यासाठी आलेलो होतो त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की उद्या तुम्हाला आम्ही लेखी स्वरूपात देऊ दे। की कि पुतळा किती दिवसामध्येपासून येईल त्या ते, त्याच्यामुळे आम्ही आत्ता महागार घेतो आहे पण त्यांना आम्ही इशारा देतो आहे जर उद्या आम्हाला लेखी दिलं नाही तर महाराष्ट्र महापालिकेचे जेवढे संपूर्ण अधिकारी जे आहेत उपायुक्त असतील आयुक्त असतील जे महत्वाचे अधिकारी त्यांना आम्ही फिरू देणार नाही पुण्यामध्ये आणि कामसुद्धा करू देणार नाही कारण आज आम्ही प्रेमात ऐक तुमचं असं समजून सांगितलं तुम्हाला तुमचं पण ऐकलं संविधानिक पण उद्यापासून आम्ही ऐकणार नाही कारण तुम्ही आम्हाला सात ते आठ वर्षाला फसवताय आता बाहे झालं तुमच्याकडे जर पैसे नसतील तर आम्ही निधी उभा करतो आणि आम्ही बसवतो फक्त आम्हाला लेखी द्या अन्यथा आठ ते दहा दिवसात संभाजी ब्रिगेडची टीम छत्रपती संभाजी महाराज उद्यानात जाऊन आम्ही एक पुतळा उपलब्ध करतो आणि तिथं तो पुतळा तो बसवतो हे आम्ही विचारायच येतो धन्यवाद जय जयेशिवराव जय जिजाऊ आज संभाजी बिगे पुणे शहर जिल्ह्याच्या वतीने मान एक मान्य आयुक्त भोसले पण आम्ही या निवेदन दिलेलं आहे ज्या पुणे शहरामध्ये बाल जिजाऊ मासाहेब जिजाऊ यांनी पुन्हा बसवलं याच पुणेनगरीमध्ये छत्रसंभाजी महाराज पुतळा संभाजीबाबांबद्दल बसला पाहिजे आमची अनेक मागणी आहे ती मागणी करत असताना आपण जर पाहिलं असत नुकताच जे सिंधू मालम या ठिकाणी प्रकार घडलेला आहे फारांजा पुतळ्याविषयी तो पुन्हावृत्ती परत पुण्यामध्ये होऊ नये याच्या अनुषंगाने संभाजी ब्रिगेडच्या वतीने आम्ही सर्वजण आयुक्तांना असं हे सांगितलेलं आहे की आम्हाला या ठिकाणी भेटीचं हे करावं हो। तो जो महाराज स्मारक आहे जो पुतळा आहे तो आम्हाला पाहायला मिळावा कारण जेणेकरून या पुतळ्यामध्ये काही चुकीचा दृष्टिकोन केला असेल तर त्या ठिकाणी अजून वेळ आपल्याला शिल्लक आहे ते का कारवाई करता येईल पण जेणेकरून बसल्यानंतर जर काही ठीक काय झालं समाजामध्ये बरं उद्योग निर्माण होईल तो उद्योग निर्माण होऊ नये त्या अनुषंगाने आम्ही खऱ्या अर्थाने आज आज आमच्या आयुक्तांशी बोलणं आलेलं आहे आयुक्तांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे परंतु येत्या काळात आगामी काळामध्ये लवकरात लवकर हा पुतळा बसला गेला पाहिजे असं देखील त्यांना आम्ही सांगितलं आहे जर हा पुतळा लवकर बसला नाही तर आमच्या सहकार्याने सांगितल्याप्रमाणे साहेब असतील आमच्या यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही आमच्या स्वखर्चाने या ठिकाणी महाराजांचा पुतळा निश्चित बसू आणि तो पुतळा आपण हवाही काढता येणार नाही याची देखील आपण नोंद घ्यावी आणि हे जे काय पा महा महाभारा आधी काय आता प्रसंग बसलेला या ठिकाणी आता लोक लोक नियुक्त प्रदी ना या ठिकाणी त्यामुळे जे प्रसंग बसले या प्रशाकाला विनंती आहे की बाबा हो आपण जाणीवपूर्वक वेळ काढू पाना कृपया करू नये आपण जर असं वेळ काढव करत असत तर येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला जे केळ फिरणं या पुण्यामध्ये मुश्किल होईल संभाजी वगैरे जे कार्यकर्ते तिथे काळजी घेतील आणि आगामी काळात आपल्याला कुठल्याही रस्त्याला कुठल्याही अधिकाऱ्याला या ठिकाणी आम्ही फिरू देणार नाही अशा या ठिकाणी आज व्हाई देतो आणि आपण सर्वांनी जाणीवपूर्वक जर आसाम मग स्वतः बसू नये असा प्रयत्न अनेक जो अनेक अधिकारी करत आहे आम्ही अनेक अधिकारी आजपर्यंत आमचं बोलणं आलेलं आहे काही कारण सांगितलं ती तेव्हा सन्मान्य माझे आमदार हे काही कारणानिमित्त बाहेर आहेत त्यांच्यामुळे बसत नाही